नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जे काही घरगुती रेसिपी असतात ते मी तुम्हाला रोजच्या दोन रेसिपी तुम्हाला देण्याचा प्रयत्न नेहमी करीत असतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की पुदिना किंवा ज्याला आपण मिंट म्हणतो. पुदिनाचे बेनिफिट तुम्हाला माहीतच आहे की जेव्हा आपलं डोकं दुखतं, जेव्हा आपण व्हिक्स बाम लावतो त्याच्यामध्ये मिंट असतं. हे याचे एकदम कुलिंग इफेक्ट आणि स्मूथनिंग इफेक्ट हे जे असतात हे सेक्च्युअल लाईफमध्ये आपल्याला आपली इच्छा वाढण्यासाठी, डिझायर वाढवण्यासाठी हे खूप बेनिफिट देऊ शकतात, पण याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तर मित्रांनो, जसं की बेनिफिट, याचा जे बेनिफिट तुम्हाला मी एक छो सोपं बेनिफिट सांगेल, जो म्हणजे माझ्या कितीतरी पेशंटवर मी एक्सपिरियन्स केलेला आहे की ज्यांना Shigrapatan होत असेल त्यांनी काय करायचं, एक दोन ते तीन पत्ते आपले पुदिन्याचे घ्यायचे, त्याला पूर्ण मिक्स करायचं, त्याला पूर्ण एकदम हे करायचं आणि त्याच्यामध्ये थोडेसे जे की अल्फाजन ऑइलसारखे ऑइल असतात हे दोन तीन थेंब ऑइल टाकून हे पूर्ण तुमच्या ग्लान्स पेनिसला लावायचं. तर हे थंड सुदनिंग इफेक्ट देतं आणि त्याच्यामुळं नमनेस इफेक्ट देतो आणि त्याच्यामुळं कुठं कुठं हे तुम्हाला शीघ्रपतनासाठी पण चांगल्यात चांगला बेनिफिट देऊ शकतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट्स आहेत, व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, हे आपलं म्हणजे नैसर्गिकाने दिलेले जे काही पदार्थ आहेत त्याचं पण सेवन आपल्या चा सेक्च्युअल हेल्थमध्ये आपल्याला चांगले चांगले मिळतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला पुदिना जर खायचा असेल तर पुदिन्याची पेस्ट म्हणून खाऊ शकता, चटणी म्हणून खाऊ शकता किंवा कोणतेही तुम्ही ज्यूस बनवसाल, जसं आपण हॉटेलमध्ये जातो, आपण व्हर्जिन मॉजिटो वगैरे घेतो, त्याच्यामध्ये ते पुदिना टाकतातच. पण हे घरच्या घरी जर प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जर हे म्हणजे पुदिन्याचे पानं आपण जर टाकले तर या पुदिन्याचे बेनिफिट आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये चांगल्या चांगले आपल्याला मिळू शकतात. खूपच निग्लेक्टेड गोष्ट आहे पण खूप चांगली आहे, कारण याचा अँटी ॲलर्जिक, अँटी ॲनाल्जेसिक म्हणजे स्किन रोगावर किंवा तुमचे काही पण जॉईंट पेन असेल, बोनचे पेन असतील, कुठे पेन असेल तरी याचे बेनिफिट तुम्हाला मिळतात. आणि आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये तर याचे बेनिफिट खूप छान आहेत. लोकल ॲप्लिकेशनने आपण Shigrapatan टाळू शकतो आणि जर इंटरनल कंझ्युम करत करत असू तर आपली इच्छाशक्ती वाढवते, हे इतकं लक्षात ठेवा. आणि या पुदिन्याबरोबर जर तुम्ही काही अद्रक आणि लवंगचं याचं पण जर मिक्स करून जर तुम्ही पेस्ट बनवली किंवा चटणी बनवली आणि ती डेली जेवणामध्ये आपण जर किंवा नाश्त्याबरोबर आपण जर घेतली तर तुम्हाला याचे बेनिफिट्स दिसतील. धन्यवाद मित्रांनो.